शेतमजुराची आत्महत्या, कारण अस्पष्ट. भिवापूर तालुक्यातील मालेवाडा येथील दिलीप जाधव, वय 46, या शेतमजुराने नदीकाठच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. प्राप्त माहितीनुसार जाधव बुधवारी दुपारनंतर घरून बाहेर पडले होते. रात्री उशिरापर्यंत ते परत न आल्याने गावकऱ्यांनी त्यांचा शोध घेतला, मात्र ते सापडले नाहीत. अखेर गुरुवारी चिचाळा नदीजवळ झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत त्यांचा मृतदेह दिसून आला. या घटनेची माहिती मिळताच भिवापूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवण्यात आला. पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, तर पुढील तपास सुरू आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.